मित्रांनो, जालना आणि जळगाव हा रेल्वे मार्ग एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा आहे आणि या रेल्वे मार्गाच्या प्रकल्पासाठी भूसंपादनाच्या अनुषंगाने माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री ravsaheb danve यांनी ही बैठक आयोजित करण्यात आली आणि जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत जालना व रेल्वे अधिकारी यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली. या व्हिडिओच्या मित्रांनो आपण डिटेल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा असणारा जो जालना आणि जळगाव रेल्वे प्रोजेक्ट आहे, तर रेल्वे बोर्डाने जालना ते जळगावपर्यंत अजिंठा लेणी रेल्वे कनेक्टिव्हिटी प्रकल्पात मंजुरी दिली आहे आणि त्या अनुषंगाने गावनिहाय भूसंपादन अधिकारी यांचे नामांकन जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांना प्राप्त झाले असून त्यासाठी भूसंपादनाच्या सक्षम प्राधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. जालना ते जळगाव या रेल्वे मार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. जालना ते जळगाव एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरच्या या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी व भूसंपादनाच्या प्रगतीबाबत या रेल्वे मार्गाच्या संदर्भात कामाचे स्वरूप व इतर बाबतीत भेट घेऊन सविस्तर चर्चा झाली. यावेळी जालन्याचे जिल्हाधिकारी व रेल्वेचे अधिकारी व भूमी भूमिलेख विभागाचे अधिकारी व इतर अधिकारी कर्मचारी इथे उपस्थित होते. मित्रांनो, आणखीन याचे डिटेल या प्रोजेक्टचे जाणून घेऊया. या रेल्वे मार्गासाठी भूसंपादनाची जी एकंदरीत भोकरदन शहरासह तालुक्यातील भोकरदनमधील सोळा गावातील एकशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर जमीन याला लागू शकते आणि या माजी के या प्रोजेक्टसाठी माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री ravsaheb danve यांच्या विशेष प्रयत्नातून हा जालना ते जळगाव नवीन ब्रॉडगेज लाईनचा रेल्वे मार्ग मंजूर झाला होता आणि त्यांच्या कार्यकाळातच या मार्गासाठी सर्वेक्षणाचे काम सुरू झाले होते. या कामाला रेल्वे बोर्डाने मंजुरी दिल्यानंतर आता रेल्वे मार्गासाठी जमीन अधिग्रहणाची कारवाई सुरू झाली आहे. त्यामुळे हा रेल्वे मार्ग नियोजित वेळेत पूर्ण होईल असे दिसत आहे. Jalna Jalgaon railway broad gauge line railway मार्गासाठी अधिक जमीन अधिग्रहणाची कारवाई करण्यासाठी सेंट्रल रेल्वे भुसावळ यांच्या डेप्टी चीफ इंजिनिअरिंग किशोर सिंग यांचे सोळा जानेवारीचे पत्र भोकरदनच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयास प्राप्त झाले होते आणि आज आता काल झालेली ही मीटिंग या माध्यमातून ह्या प्रोजेक्टचं जे आहे तर भूसंपादनानंतर काम लवकरात लवकर सुरू होईल आणि हा प्रोजेक्ट जो आहे जालना आणि जळगाव हा खानदेश आणि मराठवाड्याच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका निभावेल याबद्दल शंका नाही. ही होती मित्रांनो या प्रोजेक्ट संदर्भातली अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.